चंदगड तालुका विश्वकर्मा कामगार युनियनची तांबुळवाडी इथं बैठक संपन्न. तालुका कार्यकारिणीची निवड आणि बांधकाम कामगारांच्या समस्यांवर चर्चा. दिवाळी बोनस आणि अन्य सुविधांसाठी मागणी. चंदगड तालुका विश्वकर्मा कामगार युनियनच्या वतीनं तांबुळवाडी येथील कार्यालयात एक बैठक आयोजित करण्यात आली होती. महाराष्ट्र राज्याचे संघटक विजय राजगिरे यांच्या उपस्थितीत झालेल्या या बैठकीत तालुका कार्यकारिणीची निवड करण्यात आली. यामध्ये तालुका कार्याध्यक्ष म्हणून जॉनी फर्नांडिस, सचिवपदी आनंद पाटील, खजिनदारपदी वैजनाथ कांबळे आणि उपाध्यक्षपदी दीपक पवार यांची निवड करण्यात आली. तसंच तालुका कमिटी सदस्यांचीही निवड करण्यात आली. बैठकीत बांधकाम कामगारांच्या समस्या जाणून घेण्यात आल्या आणि त्यांच्या हक्कांच्या मागण्यांवर चर्चा करण्यात आली. विशेषतः बांधकाम कामगारांना दिवाळी बोनस 10,000 रुपये मिळावा, शिष्यवृत्तीच्या स्लॉट्स त्वरित ओपन कराव्यात, घरकुल योजनांसाठी 3 वर्षाच्या नोंदणीची अट शिथिल करावी, 60 वर्ष पूर्ण झालेल्या नोंदीत कामगारांना दरमहा 5,000 रुपये पेन्शन सुरू करावी आणि बांधकाम कामगारांसाठी हक्काची मेडिकल योजना सुरू करावी या मागण्यांवर भर देण्यात आला. संघटनेनं या सर्व मागण्यांसाठी भविष्यात संघर्ष करण्याचं ठरवलं असून चालू असलेल्या सर्व योजनांचा लाभ प्रत्येक वंचित बांधकाम कामगारापर्यंत पोहोचवण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. या बैठकीला तालुका कमिटी सदस्य अनिल गावडे, भावकू जाधव, सोमनाथ मंडलिक, मनोहर गावडे, शाहू भोसले, सागर चिखलकर, मारियान फर्नांडिस, परशुराम नागरदळेकर, संजय कांबळे, कृष्णात नाईक, पूनम गोरल, रेखा तरवाळ, माधुरी पाटील, पुष्पा नाईक, अश्विनी कांबळे, रोहिणी पाटील, रेश्मा दळवी, दीपाली शिरगावकर, सविता बुरुड, सागर कांबळे यांसह इतर सदस्य उपस्थित होते.